काही दोष असत तो जाऊन संपत्ती विशेषेत संततीसह भोगिल
अरे आवाज कोण पडला? आवाज वाढवा बरं.
हो, आणि धवळीनाथ म्हणजे महादेव त्याचा विघ्नाचं दूर करतील म्हणजे आणि संपत्ती वाहून ते मनुष्य होईल म्हणून असं
की.
जमलं की सगळ्यांचे लाईव्ह येते नको एक दोन कुठं
सांगितलेलं आहे त्याचं महात्मा.
बाराव्यात हे कथन जालिंदरे गुरु केला त्रिनंदन उपरी कानिपाचा होऊन जन्म विटंबिले
बसायचं. ओ उठा बरं ते माईक बघा काय येतं. आणि ते बदला पुढच्या वर्षी असलं ठेवू नका.
हो, बाराव्या अध्यायामध्ये काय म्हणजे अग्निप्रसूत
हो हो,
रड गाणं
पुन्हा जालिंद्रनाथाचा जन्म झाला.
जुना आला जरा.
भद्रू राजाने यज्ञ केला आणि यज्ञामध्ये त्याला प्रसन्न झाला आणि जालिंद्रनाथाचा अवतार तिथं झाला.
नेहमी उठावं लागतं, दुरुस्त करावं लागतं. एकदाच करा ना, काय करायचं तर.
आणि दुसरी गोष्ट काय, त्या अध्यायामध्ये कानिफनाथाचा जन्म झाला.
तो अध्याय करिता पठन न शोभे पावे कोणी देवता दान शोभिताच त्या होईल शमन सुख त्याचे.
हो, आणि दुसरी काय बाबा, कोण्या देवाचे जर आपल्याला संकट पडलं आणि कोण्या देवाचा कोप लागला तर कोपाचं निवारण होईल म्हणजे हे जर आद्या मनाभावातून ऐकिला वाचिला तर.
इथंच घोळ आहे हो. राहू द्या आता, हात लावू नका त्याला आता.
तेराव्या अध्यायात मैनावती ते प्रसन्ननाथ गोपी केला
थोडा कमी करा, थोडा
थोडा कमी करा.
सनाथ ब्रह्मरूपी आग्रही.
थोडा कमी करा, थोडा.
हो, तेराव्यामध्ये म्हणजे मैनावती ब्रह्मरूपाला लावलेली म्हणजे ही कारवाई मला कळाली नाही आणि चुकलं असलं तर माफ करा संत लोकांना.
करीतो अध्याय करिता पठन स्त्री हत्येचे दोष सघन त्याचे होऊन सकळ निरसन उद्धरील पूर्वजा.
हो, आणि चांगल्या प्रकारचं श्री ऐकलं हे ग्रंथ म्हणजे तेरावा अध्याय तर म्हणजे श्रीचं पत्तन जे होतं ते निवारण होईल म्हणले आणि चांगल्या प्रकारची बुद्ध्या त्याला इच्छित प्रमाणे देव परमेश्वर देईल म्हणले.
तिकडचा कोणतं कमी केलंय तिथे.
चतुर्दशाध्यायी कथन करते त जालिंदर गोपीचंदने स्त्री बोले घातले होऊन गुप्त निशा माझाने.
हो, आणि चौदाव्या अध्यायामध्ये काय गोपीचंद राजाला म्हणजे उमा होती, पट्टराणी होती, बाराशे बायका होत्या गोपीचंद राजाला म्हणले आणि त्या बायकोचं ऐकलं आणि बायकोचं ऐकून म्हणजे जो पती असतो तो बैल समजावा म्हणले, तो बैल झाला म्हणजे कोण?
टोटल किती झाले? एकशे पंचवीस झाले.
गोपीनाथ राजा.
एकशे पंचवीस.
आणि त्या बायकोचं ऐकून आपल्या जालिंदर राजाला गर्दीमध्ये म्हणजे निधीमध्ये पुरलं म्हणजे.
तो अध्याय पठन करीत असेल बंद कारागृही वेता तरी त्याची होईल मुक्तता निर्दोष जनी वर्तेल.
हो, आणि दुसरी गोष्ट काय बाबा, जर काही विघ्न आलं असलं, भांडण झगडा झाला आणि कोर्टाची त्याला पायरी जर आली असली तर ती कोर्टाची पायरी चुकट आणि घरी आनंदाने येईल म्हणजे फक्त ह्या आद्या वाचीला ऐकेला चांगल्या प्रमाणात.
तुम्ही वाचक आहेत का इकडं? तुम्ही वाचक आहेत का?
पंचदशांत सुडाळ कथन कानिप मारुतीचे युद्ध कंदन उपरी श्री राज्यात जाऊन आतिथ्य पूर्ण भोगिले.
हो, आणि म्हणजे पुन्हा आद्या काय झालं की मारुती शिवाला होता म्हणले आणि म्हणजे गोरखनाथ म्हणजे श्री राजा चालला होता म्हणले आणि चांगल्या प्रकारचं युद्ध झालं त्या शिवावर म्हणले.
माईक थोडस वाढवा म्हणा, आवाज कमी होईल, थोडं वाढवा म्हणा.
तो अध्याय गाता ऐकता नित्य घराच घराच्या दाराचे कलह नित्य करत
त्यांचा आवाज जास्त आहे.
काय बोला?
शांती पाहून सर्व सुखात निर्भयपणे
नाही,
हो, आणि दुसरी गोष्ट काय हो, आपल्या घरात जर वसवशी असली ती शांती प्रपंचामध्ये करते म्हणले, असं आद्याचं महात्मा आहे म्हणले.
नांदेल. सोळावे अध्यायात कानिप भेटला गोपीचंदाते, तरी तो अध्याय वाचिता नित्य नित्य दुःख स्वप्नाते नासील.
हो, आणि सोळाव्या अध्यायामध्ये गोपीचंद राजाला कोण जालिंदर मिळालेला म्हणले.
सप्तदशी अध्याय कथन जलनर काढिला घरतेतून, उपरिनाथाची दीक्षा घेऊन गोपीचंदे अक्षिला.
हो, आणि दुसरी गोष्ट का जालिंदर लिधीमध्ये पुरलं होतं बायकोचं ऐकून, त्याचप्रमाणे गोपीचंदाना म्हणजे सतराव्या अध्यायामध्ये आपलं कोण आलता त्याचा शिष्य कानिपनाथ आलता आणि कानिपनाथानं सांगितले बाबा माझे गुरु माऊली कुठे आहेत म्हणले, तो अन्याय केला, तो आता तुझा अन्याय माफ सुद्धा करून स्वर्गात सुद्धा माफ होणार नाही म्हणून असं सांगितलं. आणि ते सातव्या सतराव्या अध्यायामध्ये जालिंदराला लिधीतून बाहेर काढलं म्हणले.
तोची अध्याय पठन करीत योग साधेल चरता, दुष्ट बुद्धी जाईल सर्वता सुपंथ लागेल.
हो, आणि ज्या माणसाला जर दुष्ट बुद्धी असेल, अहो कोणत्या कार्याला गेला दुष्ट माणूस सांगणार काय होतं पंढरपूरला जाऊन, काय होतं कुठं जाऊन म्हणले, तो दुष्ट माणूस समजावा म्हणले आणि ती दुष्ट बुद्धी दूर होईल म्हणले अध्याय केला.
अष्टादश अध्याय कथन बद्रिकाश्रमी गोपीचंद जाऊन तप पूर्ण भगिनी उठवून तीव्रपणे
दोन दहाला यायचं, आणखीन चाळीस पगार आहे. हो हो.
हो, आणि अठराव्या अध्यायामध्ये काय म्हणजे गोपीचंद राजा म्हणले जालिंदरांना अनुग्रह दिला म्हणले, चांगल्या प्रकारचा बोध केला म्हणले आणि बदरिका आश्रमाच्या ठिकाणी जाऊन तपश्चर्याला बसला म्हणले.
आचरिला. तो अध्याय नित्य पठन करीत ब्रह्महत्या नासेल सर्वता, पूर्वज कुंभी पाकी असता सुटका होईल तयाची.
हो, आणि म्हणजे काय वयो हत्या म्हणे होतो, अहो ब्रह्महत्या म्हणजे बाया पोराला कळत नाही, आपल्या हाताने बामणाचा वध झाला असला, अगर बामणाला मारलं असलं तर ते दूर होईल म्हणजे त्याचं दुःख, असं या अध्यायाचं महत्व आहे म्हणजे.
एकोणीसाव्यात गोरक्षा कारण भेटला मारुती श्रीराम प्रीतीने, करीतो अध्याय करिता पठन तया मोक्षार्थ साधेले.
हो, आणि पुन्हा काय गोरक्षनाथ म्हणजे श्री राजा चालले होते म्हणले आणि मारुती रायाचे आणि गोरखनाथाची त्या ठिकाणी भेट झाली म्हणले.
विसाव्यात अद्भुत कथन श्रीरामचंद्रा भेटीचे श्रीमचिंद्रा भेटीचे कारण, गोरक्षा श्रीराज्यात जाऊन स्नेह संपन्न झाला.
हो, आणि इशी आद्यामध्ये काय म्हणजे श्री राजा होत्या, तिथं त्या महिला मंडळीच होत्या, पुरुष कसल्या प्रकारचा नव्हता म्हणले. आणि तिथं गोरखनाथ गेले म्हणले श्री राजा आपल्या गुरुला चांगल्या प्रकारचा बोध केला आणि समजूत घातली म्हणले, महाराज अज्ञान कुठं राहायचं म्हणले, आपण कशाला आलो आणि काय जन्म घेतला, जगाचा उद्धार करायचा का जगाला नरकात घालायचं, असं बोध केला कोणी गोरखनाथानं मच्छिंद्रनाथानं.
तो अध्याय पठन करिता गोड लागते असेल अत्यंत वेड, तरी ते चेष्टा जाऊन धड होऊन प्रपंच आचरेल.
हो, आणि ह्यो जर अध्याय केला, अहो एखादा माणूस येडा झाला असला, त्याची बुद्धी भ्रष्ट झाली असली ती बुद्ध्या चांगल्या प्रकारची येईल म्हणजे देव आद्या ईश्वर ऐकला तर.
एक विषात श्रीराज्यातून मचिंद्राशी काढिले गोरक्षनंदने नाना परी बोधुनी मन दुष्ट कर्माते निवटिले.
हो, अहो दुष्टकर्म करीत होते मच्छिंद्रनाथ, मग होते अवतारी, विष्णूचा अवतार होता म्हणजे. अहो माणूस संत असतो पण संतांच्या आज्ञेने कधीतरी गुन्हा होतच असतो, तो संत सांगत नसतो, फक्त ते देवाला कळत असतो तो गुन्हा, फक्त कुणालाच कळत नसतो. तसं म्हणजे बाबा काय अन्याय केला, आपण कशाला आलो, काय धर्म आपला, आणि तुम्ही काय आम्हाला म्हणजे पचायलात म्हणजे बारा वर्ष झालं आणि तुमच्या पोटी म्हणजे मुलगा बी तयार करून बसलं म्हणून असा बोध कोणी गोरखनाथाने केला आणि गोरखनाथानं समजून चांगल्या प्रकारची आपल्या गुरुला घातली म्हणजे.
तो अध्याय नित्य पठन करीता नाशेल बहुजनांची गो बहुजन्माची गोहत्या निष्कलंक होऊन चित्ता तपोलोकी मिळविला.
हो, आणि ह्यो जर अध्याय ऐकिला, अहो गोहत्या म्हणजे गाय मारली आपल्या हातानं, अहो एखादा दगड फेकतो शेतकरी रागाच्या तावात आणि तो दगड फेकल्यावर गाय मरून पडते, मग किती जन्माचं पाप असलं तर ह्यो अध्याय ऐकायला तर निघून जाईल म्हणजे.
बावीसाव्यात सोरटी ग्रामी गोरक्ष मीननाथ मारुनी पुन्हा उठविला मंत्रे करुणी मच्छिंद्र मोहे करुणिया.
हो, बावीसशे आध्यामध्ये काय म्हणले, आपल्या गुरुची सामर्थ्य बघायची, गुरुला अज्ञान गेलं का सुज्ञानाच आहे म्हणले. मग म्हणले गोरखनाथाने काय खडकावर नेलं आणि मीननाथाला गरगर फिरिलं आणि खडकावर आपटिलं म्हणले, आणि पुन्हा आपले गुरु रडत बसले, शोक करीत बसले, पुन्हा उठून धावलं म्हणले.
तरी तो अध्याय नित्य करिता पठन पुत्र पुत्रार्थिया पुत्र तत्वता तो होईल विद्यावंत विद्वजना मान्य की.
हो, आणि त्याला एक मुलगा असला आणि चांगल्या प्रकारचा शिक्षण होईल त्याचं, आणि शिक्षण झाल्यावर कोणती त्याला नोकरी लागल, असं या अध्यायाचं महत्व आहे म्हणजे.
तेविसाव्यात रसाळ कथन मच्छिंद्र गोरक्षा गर्भाद्री जाऊन सुवर्ण विटे करिता सुवर्ण गर्भगिरी केलासे.
हो, मग गर्भगिरी नावाचा पर्वत होता म्हणजे त्या ठिकाणी गेले आणि श्रीराजातून ईट आणली होती, मैनावतीने दिली होती, पद्मिनीने दिली होती, तिलोत्तमानं दिली होती, तीन नावं होते त्या श्रीला म्हणले. आणि तिने ईट मुकाट्यात घातली होती का आता या काळाला मोडते आणि खातात म्हणले म्हणून अशी दिली ती, आणि त्या इटा करता म्हणजे त्या सोन्याच्या दुःख करीत बसला मच्छिंद्रनाथ म्हणजे.
अनेक केला ते ते उत्सव तरी तो अध्याय पठन नित्य भावे करिता घरी सुवर्ण नव अखंड राहे वरुणिया.
हो, मग असा तो अध्यायामध्ये कथन झाला की मोठा सप्ताह केला म्हणजे, अहो पुऱ्या गावाला आमंत्रण दिलं म्हणजे वीस पंचवीस गावाचा असा मोठा कार्यक्रम केला त्या सोन्याच्या इटापासून. आणि पुन्हा आपल्या गुरुला सांगितले, बाई डोंगर सोन्याचा, आणि तुम्ही काय इटाला जपतात म्हणले गोरखनाथ म्हणले, अहो तुमचं अज्ञानच गेलं नाही का, एवढ्या पोथ्या वाचितात, पुराण वाचितात, का जगा करता वाचितात का तुम्ही?
चोवीसाव्यात भरतरीनाथ जन्मोनी आला अवंतिकेत तरी तो अध्याय पठन करिता नित्य बाळ हत्या नासेल.
हो, आणि चोवीसच्या अध्यायामध्ये म्हणजे बाळ हत्याचं बाळ हत्या निरसून जाईल म्हणजे त्या महिला मंडळीची.
बाळ हत्या जन्मांतरी तेने समस्त वांज होती नारी, तरी ते नासेल संसारी सुखी होऊन या बाळ वाचे.
हो, आणि बाबा ते बाळ हत्या कसे काय जन्मायचं मरायचं जन्मायचं मरायचं, आणि ते जसं असं हे अध्याय ऐकला तिचं जन्म होईल म्हणजे आणि चांगल्या प्रकारचं लेकरू बाळ नाही म्हणून असं या अध्यायाचं महत्वाचं होईल.
पंचविशव्यात गंधर्व सुरोचन रासब झाला शापे करून, तरी तो अध्याय केली पठन शाप वचन मानेना.
हो, पंचवीस अध्यायामध्ये सुलोचना नावाला म्हणजे शाप दिलता कोणी पार्वतीनं, आणि ते शाप मुक्त जातो आता धरतीला मृत्यूलोकीला गाढव होते म्हणून असं शाप दिला कोणी पार्वतीनं. बारा पडा मनाचे ईस पडायचे महादेवाचा भाग धरला म्हणजे, आणि महादेव पण बोलू लागला सुलोचन गंधर्व म्हणजे असा असला तो तर जा खाली गंधर्व होते.
आणि मानवाविना दुसरा जन्म होणार नाही तया कारण, आरोग्य काय पतिव्रता कामीन पुत्र गुणी होईलती.
हो, आणि दुसरी गोष्ट त्या अध्याय जर ऐकला हो पंचवीसवा तर त्याला मानवाचा जन्म मिळाला मिळेल म्हणजे आणि चांगल्या प्रकारचा त्याचा संसार सुधरेल म्हणजे.
सव्वीसावे अध्यायात गण गंधर्व झाला विक्रम सूत, आणि विक्रम भरतरी सूत एकचित भेटी होऊनी राहिले.
हो, आणि दुसऱ्या अध्याय अध्यायामध्ये का चित्र नव्हता इंद्रानं शाप दिला होता आणि तो खाली आला म्हणजे, आणि त्यानं पुन्हा राक्षस झाला म्हणजे त्याला सुद्धा शाप मिळाला होता. आणि पुन्हा विक्रम कोणाचा सुलोचनाथ नावाचा गंधर्व होता त्याला मुलगा विक्रम झाला आणि इकडून चार रत्न घेऊन आलता म्हणजे चित्र सैना राज गंधर्व ते रत्न माहिती दिली भरतरीनाथाने त्याला.
तो अध्याय करिता पठन गोत्र गोत्र हत्या जाती नासून, कोटी पाटी शत्रू संतान न राहे होऊनिया.
हो, आणि मला अध्याय जर ऐकला अहो कसल्या प्रकारचा अंत करणार त्याच्या पाप राहणार नाही आणि दुरुस्त होईल म्हणून असा अध्यायाचं महत्व आहे म्हणजे.
सत्ताविसाव्यात अद्भुत कथन राज्यपती बैसला राव विक्रम, भरतरी पिंगलेचे होऊनी लग्न दत्त अनुग्रह लादला.
हो, आणि सत्तावीस अध्यायामध्ये काय म्हणजे बा त्रिविक्रम राजा मृत पावला होता म्हणजे, आणि पुन्हा ते शोक करू लागले त्याची देवावती पत्नी होती म्हणजे शोक करू मच्छिंद्रनाथ काय म्हणले मी आता त्याच्या शरीरात जातो आणि या जगाला सुख देतो असं त्या अध्यायामध्ये कथन झालं म्हणजे.
हॅलो
तरी तो अध्याय करिता पठन पदच्युत पावेल पूर्वस्थान, गेली वस्तू पुन्हा परतून सापडेल
हॅलो हां हां हो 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 कार्यक्रमात आहे.
हो, आणि
तयाची.
सैलानी बाबा ते पोथीमध्ये.
आपल्या घरातली जर वस्तू हापड सापड जर चोरी नेली असली ती आपण माझ्या घरामध्ये येऊन पडेल म्हणजे असं अध्यायाचं महत्व आहे म्हणजे.
हो हो.
अठ्ठावीसाव्या अध्यायात पिंगले करिता स्मशानात, विरक्त होऊन भरतरीनाथ पूर्ण तप
नाही नाही.
हो, अठ्ठावीस अध्यायामध्ये भर्तरीनाथ म्हणजे पिंगला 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 म्हणजे मृत पावली होती आणि त्याच्या शरणात उडी टाकली होती म्हणजे कोणी भर्तरीनाथानं, आणि त्याला काय उडी टाकून देण्यात सगळे गावातले लोक म्हणजे आवळू आवळू धरू लागले.
आचरला.
मी सांगितले
असं त्या कथन म्हणजे अठ्ठावीस अध्यायामध्ये झाले.
नको लावू आता.
तो अध्याय करिता श्रवण पठन त्या भाविकाची होईल लग्न.
मी बसन त्यावेळेस त्याला बोलवायचं. ये.
कांता लाभेल गुणवान सदरत सेवेसी.
हो, आणि अठ्ठावीस अध्यायात मन्याभावातून वाचिला भाविकानं, अहो भाविका असलं तर त्याच्यानं घडत असतं, आणि ज्याला भाव बळच नाही ना पोतीला ते म्हणतं नगर लय झोप लागली रे, नगर पोतीला जायचं, आता त्याच्या नशिबातच नाही ना, पाप आहे अंत अंतरी त्याच्यात.
एकोणास एकोणीसा एकोणतीसावे अध्यायीचे चरित्र भरतरी होऊन विरक्त पवित्र गोरक्ष सांगती अत्रिपुत्र गुरुनाथ पै केला.
हो, आणि पुन्हा म्हणजे गुरु गोरखनाथ गेले म्हणजे एकोणतीस अध्यायामध्ये चांगल्या प्रकारचा बोध केला कुणाला भर्तरीनाथाला, आणि देहावर आणले म्हणजे कोणी गोरखनाथानं त्या एकोणतीस अध्याय.
तो अध्याय नित्य करित पठन सुते लक्षय रोगापासून आणि ती तापाची वार्ता जाण कलत्रयी घडेना.
हो, आणि ह्यो जर अध्याय केला बाबा पहिली होती तर ह्याची म्हणजे ताप यायचा मरायचं, पण आता तसलं नाही देवानं काढलं, झटका येणं आणि उलटून खाली नाक पडलं म्हणजे असं आहे आता. पण ती निवारण होईल म्हणजे जर हे पोती ऐकली तर झटका बी येणार नाही, त्या माणसाचे जीव सुसुरीत राहील म्हणून असा अध्यायाचं महत्व.
तिसाव्या अध्यायात जन्मला चौरंगीनाथ परिते चरित्र पठन करिता तस्करी दृष्टी बंधन होय.
हो, तिसऱ्या अध्यायामध्ये चौरंगीनाथाचा जन्म झाला म्हणले आणि ते असं पठण केलं तर चांगल्या प्रकारचा मुलगा त्याला उत्पन्न होईल म्हणले.
एकीतिसाव्यात चौरंगीनाथ तप बैसला हिमालयात करीतो अध्याय पडता नित्य कपट मंत्र न
कोणाविषयी कोणाविषयी सांगणार वाचणार आहे का? नाही, मीच शेवटी आम्ही दोघे बसणार आहे.
हो, आणि एकतीसच्या अध्यायामध्ये अहो हिमालयाच्या म्हणजे बद्रिका आश्रमाच्या ठिकाणी तपाला गेला म्हणजे कोण चौरंगीनाथ, मायबापाचं ऐकलं बायकोचं ऐकलं, त्याचे हातपाय तोडले म्हणले, कोणा गोरखनाथानं मच्छिंद्रनाथानं त्याला नेलं म्हणले, आणि त्याचा चांगल्या प्रकारचं उदय आला म्हणजे संतांचा संगत लागली त्याला काहीच कमी पडत नसतं, पण आता संताला कुणीच बोलायला तयार नाही.
चालती. बत्तीसाव्यात सुगम कथन मचिंद्र त्रिविक्रम देही संचरून द्वादश वर्ष राज्य करून पुत्र दिजला रेवतीसी.
हो, मग काय त्रिविक्रम राजा मृत्यू पावला होता, त्याच्यात मच्छिंद्रनाथाचा आत्मा गेलता, तिथं बारा वर्ष तप काय केलं म्हणजे राजी केलं कोणी मच्छिंद्रनाथानं, आणि तिथं धर्म नावाचा मुलगा तयार केला, दोन मुलं तयार केले मच्छिंद्रनाथानं. काय करायचे लेकरं बाळ महाराजांना?
त्या अध्यायीचे करित पठन आयुष्य असता देह कारण गंडांतरे करू येतील विघ्ने आपोआप टळती.
हो, अहो कोणी गंडात्र केली, मूडबांधा केली, कोणची इग्न सोडलं ती दूर होईल म्हणले. मन्या भावतन जर ग्रंथ ऐकला, अहो आपलं परपंचात लक्ष आहे, काय मा माझ्या घरात होतं का, मी तर पोतीला बसले, असे विचार येत असतो माणसाला. आणि पुन्हा मग म्हणतात काय झालं पोती तुम्ही ऐकायला गेलते, मला घरातलं कोणी नेलं की, अहो बुद्ध्यात बरोबर नाही माणसाची.
तेहतीसाव्यात नंदन वीरभद्राचा घेऊन प्राण मचिंद्र सेव स्वर्ग होऊन महिवरती उतरिले.
हो, मग म्हणजे तेहतीस अध्यायामध्ये काय म्हणजे स्वर्गाला गेले गोरखनाथ म्हणले आणि असा विचार केला म्हणले आणि विचार करून म्हणजे काय वीरभद्र काय त्याचा देह द्यायना म्हणले. कोणा म्हणले कोण गोरखनाथानं मारून टाकलं होय संजीवनी मंत्रानं.
तरी ती कथा करिता पठन धनुर्वाताचे निरसे विघ्न झालेल्या ते होता श्रवण पीडा हरेल तयाची.
हो, हे अध्याय जर ऐकला धनुर्वादा होणार नाही त्या मनुष्याला म्हणजे आणि सुख सुखीत स्वरूप राहणार त्याचं म्हणजे असं अध्यायाचं महत्व.
चौतीसाव्यात रेवण जन्म होऊन भेटला त्रिनंदन सहज सिद्ध कळा सिद्धी कळा दावून गेला से महाराजा.
हो, आणि चौतीसव्या अध्यायामध्ये रेवणनाथाचा जन्म मला रेवा तीरीच्या ठिकाणी रेत वाहता आलं म्हणजे ब्रह्मदेवाचं रे आणि ते म्हणजे ते झालं आणि त्याच्यापासून रेवणनाथाचा जन्म झाला.
तरी ती कथा करिता पठन जाणे कोणत्याही कार्याला कारण तो सिद्धार्थ साधेल कार्य साधन यश घेऊन येईल की.
हो, आणि ह्यो जर अध्याय ऐकला मन्या भावातून आपल्याला शेताचा सौदा असला तर लगेच धडक शेताचा सौदा होईल म्हणजे कोणत्या लग्नाला गेला ते लग्नाची तिथंच काढून येईल म्हणजे असा अध्यायाचं महत्व म्हणजे पण मन्या भावातून वाचायला पाहिजे.
पस्तीसाव्यात पूर्ण कथन रेवण झाला विद्यावान दत्त कृपे स्वर्गी जाऊन बाळे आणली विप्राची.
हो, आणि म्हणजे पस्तीस अध्यायामध्ये काय रेवणनाथ स्वर्गाला गेले म्हणले आणि त्या बामणाचे पहिले सहा मग मुलं गमवले होते आणि बाराव्या दिवशी बारसे केलं त्या बामणानं म्हणले ते सुद्धा झडपिलं काळानं म्हणले. पुन्हा स्वर्गाला गेले रेवणनाथ आणि झगडा करून म्हणजे ते साथीची साथीचे मुलं आणले म्हणजे रेवणनाथानं स्वर्ग.
तरी ती कथा करिता पठन महासिद्धी येईल उदर कारण बेची बेचाळीसाचे करुणी उद्धरण गातील आख्यान लोक परिणी.
हो, आणि चांगल्या प्रकारचा मुलगा पोटाला येईल विद्या म्हणून म्हणजे महाराज होईल म्हणजे असा अध्याय जर ऐकला आणि बेचाळीस कुळ्याचा उद्धार होईल म्हणजे एकवीस कुळ्या महिलाच्या आणि एकवीस कुळ्या कुणाच्या पुरुषाच्या म्हणजे असा बेचाळीस कुळ्याचा उद्धार होईल म्हणून असं या अध्यायात सांगितलं.
छत्तीसाव्यात अपूर्व कहता जन्म झाला वटसिद्धनाथा आस्तिक ऋषी झाला त्राता तयाची मातेशी.
हो, छत्तीस अध्यायामध्ये सर्पिण होती म्हणले आणि तिच्या पोटी म्हणजे जन्म झालेला पुन्हा नागनाथ स्वामीचा म्हणले आणि आस्तिक ऋषीने त्याला वाचिलं म्हणले. चुकतं म्हणजे कोणी दरम्यान राजानं यज्ञ केलता म्हणजे कुठं बी म्हणजे तुम्ही यज्ञ करा प्रत्येक जनावर आणा म्हणले पण पद्मिनी नागिनीला आणू नका म्हणले का तिच्या उदरात गर्भ आहे म्हणले आणि गर्भ जर उदरात असला तर त्या बाईला मारायला सुद्धा का पण आता प्राण घ्यायले आताच्या कली महात्म्यात त्या बायकोचा.
ती कथा करिता श्रवण पठन सर्पव्रषिदंश जया कारण झाली अभिसाचे तीर्ण श्रवण केली अध्याय
हो, हे अध्याय जर ऐकलं तर चांगल्या प्रकारचं त्याचं परपंच
हा, आता घ्या.
हो.
चांगल्या सुधारणा होईल म्हणजे.
छद सदस्य वया अध्यायात नवनाथाशी गुरु झाला त्रिसूत. उपरी विद्याबळे मच्छिंद्रनाथ जिंकियले भिडोणी.
हो, छत्तीसव्या अध्यायामध्ये काय दत्तात्रय महाराजांनी अनुग्रह दिलेला म्हणले आणि मच्छिंद्रनाथाची नागनाथ त्याची दोघांची मिलाखत झाली म्हणजे छत्तीस अध्याय.
बामणाला फोन लावा.
ती कथा करिता श्रवण पठन सदन लागे कुशील पण लागल्या त्याचे होईल बंधन विद्यावंत होऊनिया.
हो, आणि चांगल्या प्रकारचा छत्तीस अध्याय ऐकला तर त्याला दुष्ट भावना अगर स्वप्न पडत असलं ते स्वप्नाचं दूर होईल म्हणले आणि चांगल्या प्रकारची बुद्धी उमगण म्हणले, असं या अध्यायाचं महत्व आहे.
अडतीसाव्यात चरपटीचा जन्म होऊन दत्तात्रेय दीक्षा देऊन विद्ये माझी करुणी संपन्न तीर्थावळी धाडिला.
बस बस बस. थांबा.
हो, मग म्हणजे अडोतीशामध्ये काय कोणाचा चरपटीनाथाचा जन्म झाला म्हणजे असं या अडोतीच्या अध्यायात कथन झालं.
तरी ती कथा सुरस श्रवण पठन होता त्यास हिवताप मधु मधुराज नवज्वरास शांती होईल सर्वती.
हो, आणि हे अध्याय जर माझ्या भावातून ऐकला, अहो आपल्याला ताप एक दिवस करून येते, अगर हिव येतो त्या माणसाचं दूर होईल म्हणले जर मन्या भावातून ऐकला अध्यात.
बस बस भैया.
पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रघुनाथ महाराज की जय.
बसा, काय तीनच अध्याय राहिले आता, तीनच राहिले.
चला हनुमंतराव,
हो.
हरी पांडुरंगा, हळूहळू दमाने.
ती माईक निघलं.
आता काय होतं, आता
बापन जाऊन जरा चहा पाणी
तिकडे लक्ष देऊ का तुमच्याकडे लक्ष देऊ? तुम्ही झोप घ्या का कशी बोलू?
नाही नाही, झोप फाटलं.
हे करायला आलात का काय खाली होईल?
हो ना. फुकट राहायचं. जाऊ दे.
किती झाले हो?